फाशी द्या,
फाशी द्या, फाशी द्या.
विजय खैरनारला फाशी द्या.
फांसी दो, फांसी दो.
विजय खैरनार को फांसी दो.
फांसी दो, फांसी दो.
विजय खैरनार को फांसी दो.
फांसी दो, फांसी दो.
विजय खैरनार को फांसी दो.
महाराष्ट्राला हादरवून टाकणाऱ्या मालेगाव तालुक्यातील हृदय पिळवटून टाकणाऱ्या घटनेत केवळ 4 वर्षांच्या चिमुकलीवर गावातील विजय खैरनार या विकृत मनोवृत्तीच्या नराधमाने केलेल्या अमानुष अत्याचार आणि निर्घृण हत्येनंतर राज्यभर संतापाची लाट उसळली आहे. या क्रूर घटनेविरोधात कडक कारवाई. या कॅन्डल मार्चमध्ये मोठ्या संख्येने नागरिक, समाजसेवक आणि महिला कार्यकर्त्यांसोबत सर्व पक्षातील नेतेही उपस्थित होते. या नेत्यांमध्ये ईशान्य मुंबई जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष केतन शाह, मुंबई काँग्रेस जनरल तिलोकी मिश्रा, बालवीर सिंग, गणेश शिंदे, विजय तिवारी, प्रदीप वर्मा, विजय कनोजिया, महेश लिपिचा, भूषण देसाई, उद्धव ठाकरे गटाचे नेते अमोल चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे नेते कैलास कुशेर, रिपब्लिकन पक्षाचे नेते भाऊ पांडागळे आणि संजय कुशेर तसेच सर्व मुंबई कन्या महिला सेवा समितीच्या महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या.
सगळ्यात पहिल्यांदा एक लक्षात घ्या की हे प्रमाण हल्ली काही 5-7 वर्षात खूप वाढलेलं आहे आणि हे वाढल्यानंतर पुढचा जो प्रकार होतोय त्याला आळा बसत नाहीये. याचा अर्थ असा होतोय की लोकांना पोलिसांचा धाक राहिलेला नाहीये, लोकांना कायद्याचा धाक राहिलेला नाहीये. ती अतिशय वाईट आणि चुकीची आणि खंत करण्यासारखी गोष्ट आहे. ज्यावेळेला एखादा असा अपराध घडतो, विशेषतः एखाद्या चिमुरड्या मुलीवर असा अपराध घडतोय, त्यावेळेला तिथल्या स्थानिक पोलिसांनी ताबडतोब त्याच्यावर कारवाई करून फास्ट ट्रॅकवर हा अशा केसेस चालवले पाहिजेत आणि ताबडतोब त्यांना कडकमध्ये कडक ही शिक्षा झाली पाहिजे. आणि ह्या विशेषतः या केसमध्ये तर मी असं म्हणेन की फाशीच्या शिक्षेशिवाय दुसरी कुठलीही शिक्षा त्याला देऊ नये.
मला कोणाच्या विरोधात आता बोलायचं नाहीये, पण जर आपण पाहायला गेलं तर खरोखरच आज गेल्या 10-12 वर्षामध्ये जे महाराष्ट्रामध्ये जे चाललेलं आहे, महाराष्ट्र ही महापुरुषांची पवित्र भूमी आहे. इथं आजही आपण त्यांचे विचार घेऊन आज समाजामध्ये आपण वावरत आहोत आणि आज आपल्या ह्या महाराष्ट्रासारख्या या पवित्र भूमीवर ह्या पद्धतीने जे चाललेलं आहे, जे प्रकरण, जे मुलींच्या हत्या, जे बलात्कार, ज्या पद्धतीने आपण वारंवार दिवसभरातून आपण रोज एक एक घटना ऐकतच चाललेलो आहे. तर जसं की सरांनी सांगितलं की खरोखरच पोलिसांचा धाक राहिलेला नाहीये, तर हे कुठेतरी सत्य आहे की पोलिसांचा लोकांना धाक राहिलेला नाहीये. आणि आता काय करणार आहे विजय खैरनारला? फक्त तुम्ही काय अटक करून फक्त त्याला बसवणार आहेत आतमध्ये का त्याच्या विरोधात? आता तुम्ही सांगते की आम्ही फास्ट ट्रॅकवर ही केस घेणार आहोत, पण कधी घेणार आहेत तुम्ही?
आज त्यांचं ज्या आईचं लहान बाळ गेलेलं आहे, त्या आईला जाऊन विचारा ना, त्या बाळाची किंमत काय होती. तिने 9 महिने त्या बाळाला आपल्या गर्भाशयात ठेवून तिला जन्म घातलेला आहे, लहानाचं मोठं केलं. आज तिच्या प्रती त्या आई वडिलांची काहीतरी अपेक्षा होती आणि एका क्षणामध्ये कोणतरी एक असा दुष्ट व्यक्ती आला आणि त्याने एका क्षणामध्ये त्या बाळाचा जीव घेऊन तिला त्या आई वडिलांपासून वेगळं केलं, तिला जगातूनच तिला कायमचं घालून टाकलं. तर अशा लोकांच्या विरोधामध्ये गव्हर्नमेंटने लवकरात लवकर असं काहीतरी रूल्स, नियम काढले पाहिजे की ताबडतोब त्या व्यक्तीला ती शिक्षा मिळाली पाहिजे, जेणेकरून पुन्हा कोणी असे गुन्हा करण्याचा विचार देखील त्यांच्या मनात आला नाही पाहिजे. तर ही माझी गव्हर्नमेंटला, मुख्यमंत्र्यांना, जे आदरणीय देवेंद्र फडणवीस जी आहे, एकनाथ शिंदे जी आहे, अजितदादा पवार आहेत, आज तेच गव्हर्नमेंट चालवत आहेत ना, त्यांच्या हातातच आहे ना, मग त्यांनी ही याच्यामध्ये दखल घ्यावात लवकरात लवकर आणि ह्या विजय खैरनारला फाशीची शिक्षा मिळाली पाहिजे, ही माझी मागणी आहे मुंबई कन्या महिला सेवा समितीच्या माध्यमातून. नाहीतर मी इथे थांबणार नाही आहे. हा विषय आज ह्या पवईमध्येच नाही, संपूर्ण मुंबईमधनं महिला बाहेर पडतील आणि ह्याचा मोठ्या प्रमाणात हा आंदोलन मी मंत्रालयाच्या बाहेर किंवा मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यांच्या बाहेर मी घेण्याची तयारी करत आहे.
मी सर्वप्रथम या ठिकाणी जाहीर निषेध करतो की जी बालिका आहे तिच्यावर विजय खैरनार यांनी अमानुष बलात्कार करून छोट्याशा वैयक्तिक कारणावर तिची हत्या केली. खूप खेदजनक आहे, मी जाहीर निषेध करतो. त्याचबरोबर आज या ठिकाणी वैशाली गावडे यांच्या माध्यमातून पवईमध्ये सर्व सामाजिक कार्यकर्ते पक्षाच्या वतीनं या ठिकाणी जी जाहीर सभा लावली, निषेध सभा लावली, त्याचं सर्वप्रथम मी वैशाली यांचं स्वागत करतो. पुढे पवईमध्ये बऱ्याच स्लम विभाग आहेत, शाळा आहेत, कॉलेज आहेत, काही दवाखाने आहेत. त्या ठिकाणी आपण असं सतर्क राहिलं पाहिजे की त्या ठिकाणी कशा पद्धतीची महिलांची छेड नाही झाली पाहिजे. जर का कोणी बाहेरची व्यक्ती आली असेल त्याच्यावर नजर ठेवली पाहिजे. छेडछाड होत असेल तर आपण सर्व कार्यकर्त्यांनी त्या येणाऱ्या नराधमाला चोप देऊन पोलिसाच्या हातात दिले पाहिजे, असं मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं.
साहेब म्हणजे आपले CM साहेब, मला तुम्हाला एकच विचारायचं आहे की आम्ही किती मेणबत्त्या लावत बसायचं? एक मेणबत्ती विझली की दुसरी मेणबत्ती तयार असते. आम्ही सांगतो फास्ट ट्रॅक लावा. फास्ट ट्रॅक कोर्ट फक्त सकाळच्या 5 वाजता उघडता येतं का? फास्ट ट्रॅक फक्त चीफ मिनिस्टर आणि डेप्युटी चीफ मिनिस्टरला पदभार देण्यासाठी उघडलं असतं का? आज फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये हजारो केसेस निलंबित पडून राहिलेले आहेत, तर ह्या नराधमाला फाशी होणार कशी? तर माझी अशी गव्हर्नमेंटला मागणी आहे की खरोखरची फास्ट ट्रॅक कोर्ट लावा आणि ज्याप्रमाणे दिल्लीच्या केसमध्ये जेव्हा आपण हे ठरवलेलं की इव्हन जर तो नराधम नाबालिक असेल तरी त्याला बालिक समजून त्याच्यावरती कारवाई केली गेली पाहिजे. तर आज मला सरकारशी एवढीच मागणी करायची आहे की या नराधमाला कुठच्याही परिस्थितीत या जगात फिरू देऊ नका, मोकळेपणे फिरू देऊ नका. त्याला ताबडतोब कोठडीत घेऊन त्याच्यावरती कारवाई करा आणि त्याला फाशीची सजा देण्याची कोशिश प्रयत्न करा, हेच माझ्या तुमच्याकडे मागणी आहे. धन्यवाद.
तात्काळ फाशीची सजा दिली पाहिजे या लोकांवर, कारण यांना मृत्यूदंडाशिवाय याला काही दुसरा उपाय नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कायदा सुव्यवस्था कमजोर झाल्याची ही सगळ्या दर्शनी गोष्टी ह्या घडत आहेत. कायद्याचा धाक असता तर अशा गोष्टी घडणार नाही आहेत. त्यामुळे कायदा सुव्यवस्था चांगली झाली पाहिजे. सरकारने याच्या बाबतीत उपाययोजना केल्या पाहिजेत चांगल्या, जेणेकरून अशा कृत्य करणाऱ्या अशा नराधमांवर अंकुश ठेवला जाईल आणि कायद्याचं पालन होईल.
मैं यही बोलूँगा, वैशाली ताई ने पवई से शुरुआत किया है, एक लड़ाई शुरुआत किया है महिलाओं के लिए और जो बालिग बच्चे लोग हैं जिनकी मानसिकता इतनी गंदी है, जो हम गंदे से गंदा मानसिकता बोल सकते हैं, उनको सुधार की ज़रूरत है। ऐसे लोगों को फास्ट ट्रैक में ले जाके फांसी देना ही चाहिए किसी भी हालत में। और मैं महाराष्ट्र गवर्नमेंट से ये अपील करूंगा वैशाली ताई के थ्रू कि ये सब महिला को लेके जाके हर वार्ड में, हर गली में, हर मोहल्ले में महिलाओं के प्रति जो लोगों की मानसिकता इतनी गंदी है उसको सुधार करने की ज़रूरत है। और मैं एक महाराष्ट्र गवर्नमेंट से एक निवेदन करूंगा कि जो एक अवेयरनेस फैलाना चाहिए, स्कूल्स में हो, कॉलेजेस में हो, बाकी मोहल्लों में हो, कि जो इस तरीके की मानसिकता होता है तो उनको सुधार कैसे की जाए। उसके लिए कैबिनेट में एक बिल लाना चाहिए महिलाओं के लिए, बच्चों के लिए, कि क्या ये कितना होगा, कितना हो रहा है। हम लोग आते हैं, कैंडल जलाते हैं, कभी निर्भया हो रहा है, कभी मालेगांव हो रहा है, कभी बदलापुर हो रहा है। ये मानसिकता कैसे सुधरेगी इन लोगों की, जो हैवानियत है। इसके लिए मैं अपील करूंगा, इससे सख्त से सख्त कार्रवाई की जाए।
निष्पक्ष बातम्या, नवा दृष्टिकोन, युवा स्तंभ न्यूज नेटवर्क.